मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आपण दोन सत्रामध्ये बातमीपत्र सुरू केले होते, परंतु जोपर्यंत आपल्याला अधिकृत एफ आय आर आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही आपल्यापर्यंत बातमी पोहोचू शकत नाही. त्या अनुषंगाने आपण मागील काल आणि आज आपल्यापर्यंत बातमी पोहोचू शकलो नाही, परंतु आज आपल्या जवळ अधिकृत एफ आय आर आला. त्या अनुषंगाने तालुक्यातील गांधीनगर गावातील एका जुन्या वादातून घरात घुसून धारधार शस्त्राने वार करून जखमी केल्याप्रकरणी आरोपी हेमंत शामराव देवगण वय वर्ष वीस गांधीनगर याचेवर कलम तीनशे सदुसष्ट चारशे बावन्न नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील वरंदळी गावातील आरोपी साहेबराव नामदेव पवार यांचे विरुद्ध लोकांना झोपू देत नाही, कारण तो बडबड करत राहतो. या प्रकरणी कलम तीनशे छत्तीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आणि तिसरी घटना म्हणजे दाबा शेत शिवारात विहीर खोदण्याच्या वादातून मारहाण व शिवीगाळ केल्याप्रकरणी आरोपी ज्योतिराम भिका चव्हाण याच्यावर तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यासोबतच दिग्रस शहरामध्ये ग्रामीण भागासह शहरामध्ये वादळी वाऱ्यामुळे अनेक अतोनात नुकसान झाले आहे. तर चला अधिक माहिती जाणून घेऊयात या बातमीपत्राच्या माध्यमातून. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.